एक नंबर काय मोसम आहे, एक जबरदस्त मोसम बघू शकता. तर मित्रांनो हे बघा ओडिसा, हे बघा छत्तीसगड, छत्तीसगड ओडिसाची सीमा. चला आता आपल्याला प्लस तिकडून जायचं आहे का. तर मित्रांनो आता बारा एकचा टाईम झाला, कमी जास्त. खूप जास्त घनदाट जंगल लागेल आहे, जंगल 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 जंगल. छत्तीसगडमध्ये नुसतं जंगलाशिवाय दुसरं काहीच नाही. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आपण ज्या आश्रमात थांबलो होतो आता इथून सकाळी सकाळी निघतो, फ्रेश वगैरे झालो, म्हणलं चला निघा. आता सातचा टाईम होत आहे, कारण की आपल्याला डिस्टन्स थोडं जास्त कव्हर करायचं, त्याच्यामुळे थोडं लवकर लवकर निघतो. ओके, थोडा इकडे सुनसान एरिया म्हणून. आणि अशी काही रूम चला आवरलं सगळं, सगळं सामान पण पॅक केलं, निघू आता. ओके, भेटतो खाली. मित्रांनो खाली कोणीच नाही, सगळे सगळे वर आहे वाटते. दोन मिनिट पाहून येऊ. ओके चलो आते हैं. ओके बाय बाय, मिलेंगे जिंदगी में दोबारा.
चलिए ठीक।
ठीक आहे, चला भावांनो आता चाललो आपण इथून. सकाळ सकाळचा टाईम आहे, थोडा इकडे आउटसाईड एरिया आहे, त्यांच्यावर थोडं लवकर निघायला लागते, बाकी काही विषय नाही. वा बघा सकाळी सकाळी. तो सर कुछ बोलना चाहेंगे आप वीडियो में?
ऐसे ही कभी और अवसर मिले तो ज़रूर आइए, है ना।
अरे ज़रूर
हम लोग भी जाएंगे आप लोग तरफ में, कभी अवसर मिलेगा तो फिर, है ना, आप घूम के बताइए कि कैसे कैसे है, कहाँ है, क्या है, है ना।
ज़रूर आइए, कभी भी संपर्क कीजिए. ठीक है जी, ठीक है, ओके
तो कभी अवसर मिलेगा तो हम लोग भी अवश्य जाएंगे, फिर समय मिलेगा तो, है ना। आप सौभाग्यशाली हैं, देखिए उतना दूर से आप साइकिल में ही यात्रा कर रहे हैं, ये गर्व की बात है, कहना चाहिए, है ना। चलिए अच्छा है, बधाई हो आपको, है ना, आपका यात्रा मंगलमय हो।
thank you जी.
चलिए ठीक।
तर चला भावांनो जाऊ आता. ओके, बघू शकता आजची मॉर्निंग. वा, आश्रमामधून तुम्हाला समोर बघा, हे बघा एक नंबर काय मोसम आहे, एक जबरदस्त मोसम बघू शकता. सगळ्या ठिकाणी तो चांगलं वातावरण, सकाळी सकाळी निघलो खूप भारी वाटत आहे. बघा आपली सायकल, आपण फक्त आणि फक्त सोलो ट्रिप.
तो आपके हिसाब से कौन सा रास्ता सही रहेगा, ये वाला ये वाला?
ये वाला सीधा नजदीक जल्दी पहुंचेंगे।
हाँ हाँ और रास्ता सही है, ऐसा ही है क्या रास्ता?
रास्ता तो बन रहा है अभी, ये उखड़ गया था तो नया बन रहा है.
बन रहा है.
गाड़ी खड़ा है नहीं दिख रहा है, नया बन रहा है.
तर भावानं मागं एका काकानं सांगलं की या कुकरी जायचं, कुकरीसाठी जायसाठी शॉर्टकट रोड आहे. तिकडून जर गेलो असं दहा किलोमीटरचा फेरा, इकडून दोन ते तीन किलोमीटर कुकरीमध्ये पोहोचून जाऊ. तो मेन रोड होता, हा शॉर्टकट आहे. तर चला आता सरळ कुकरी. थोडा रस्ता चालला जाम, पण काही विषय नाही, रस्ता सध्या बनत आहे. सायकल चालायला थोडी भारी जाते. ओके, जाऊ आता सरळ शॉर्टकट. आपण पोहोचलो आता कुकरीमध्ये. तर बघू शकता हे कुकरी गाव आणि इथून पण अजून शॉर्टकट आहे. शॉर्टकटमध्ये शॉर्टकट त्या रस्त्याने चाललो आपण सरळ कुर कुकरीच्या बाहेर. चला, मेन रोड सोडला, आता थोडं शॉर्टकट शॉर्टकट मारू आलो. मित्रांनो, बस कुकरीच्या थोडा बाहेर आलो आणि इथं नाश्ता घेतला आहे, बघू शकता. भाईजी क्या चीज बोले? टुस्का. तर भावनाचं नाव काय ते टुस्का आहे आणि हे उडदाचं आणि डाळीचं बनलेलं आहे. तर बघू ट्राय करून, आपल्याकडे तर नाही भेटत. तर भावांनो, हे बघू शकता, भाऊ आले, भाऊ बोल राहिले. भाई क्या बोल रहे थे आप कि कहाँ से क्या तक जा रहे हो?
जी जी और
तो मेरी यात्रा है ऑल इंडिया टूर. अभी अभी फ़िलहाल मैं तीन महीनों से घर से निकला हूँ, तीन साढ़े तीन महीने हो चुके हैं.
अच्छा
अभी मैं जा रहा हूँ वाराणसी से जगन्नाथपुरी.
जी।
ओके, ओडिशा की बॉर्डर कितनी दूर है अभी?
अ, उड़ीसा का बॉर्डर यहाँ से लगभग सत्तर पचहत्तर किलोमीटर।
सत्तर पचहत्तर किलोमीटर.
जी जी जी।
ठीक है जी, ठीक है, कोई बात नहीं. आज शाम तक हो सके तो उतना निकल जाएगा.
बस। हाँ।
ठीक है भाई.
और उड़ीसा से फिर?
उड़ीसा से फिर नीचे अपना बालाजी, बालाजी टेम्पल.
अच्छा, बालाजी टेम्पल।
हाँ
अच्छा, कल तक पहुंच जाएंगे ना?
आ, नहीं, कल तक तो नहीं पहुंच पाएंगे, आज के दिन ओडिशा पहुंच जाएंगे. तर मित्रांनो, तर कुरकुर या गावामधून निघलो आणि हे बघा जंगल. एकत दुक्कत गाडी कधीतरी येते, बाकी सगळं घनदाट जंगलच आहे इकडे तिकडे बघा. पण एक सांगतो खरंच, एक मजा पाहिजे ना तुम्हाला तर सगळ्यात खास टाईम सोलो ट्रॅव्हलिंग करा, लई भारी वाटते. ऑल is वेल. चला, समजू शकता तुम्ही किती भारी वाटते. तर मित्रांनो, आता बारा एकचा टाईम झाला कमी जास्त. खूप जास्त घनदाट जंगल लागेल आहे. जंगल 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 जंगल. छत्तीसगडमध्ये नुसतं जंगलाशिवाय दुसरं काहीच नाही. तर सध्या आता एका ठिकाणी थांबलो, आता थांबलो तिथं पण जंगलच आहे.
चला जाऊया धीरे धीरे समोर. आपण मेन रस्ता सोडलेला आहे. आपण म्हणजे आउटसाईड एरियामध्ये आहे. थोडा मेन रस्ता अजून पंचवीस ते तीस किलोमीटर दूर आहे. त्या रस्त्याला आज सायंकाळपर्यंत तरी आपण टेकलो पाहिजे, तेवढी तरी सायकल चालवल्या गेली पाहिजे आज सायं सायंकाळपर्यंत. चला जाऊया. तर मित्रांनो हे बघा छत्तीसगडची सीमा, छत्तीसगड सीमा समाप्त आणि पुढे आता ओडिसा लागलं आणि ओडिसाची लँग्वेज पण चेंज आहे. Welcome to Odisha बघा. तर चला आता छत्तीसगड सोडून आता ओडिसामध्ये आपण आता एक देश आणि चार राष्ट्र हे ओलांडून आता इथं आलो, म्हणजे पाचवं होऊन जाईन जे ओडिसा आहे ते. तर आतापर्यंत आपण पाच हजार किलोमीटर प्लस सायकल चालवली इथपर्यंत येण्यासाठी. तर खरंच खूप प्राऊड वाटत आहे या गोष्टीचं. आता सध्या मी ओडिसामध्ये एक सामान्य मुलगा. तर चला तिथे जाऊ. तर मित्रांनो हे बघा ओडिसा, हे बघा छत्तीसगड, छत्तीसगड ओडिसाची सीमा. चला आता आपल्याला प्लस तिकून जायचं आहे आता.
यूट्यूबर है।
हाँ हाँ, सफर कर
बोलिए भैया जी.
कहाँ से कहाँ जा रहे हो भाई?
कहाँ से आप?
भैया जी महाराष्ट्र से ऑल इंडिया राइड है.
आ जाओ इधर आ जाओ, थोड़ा सा आपको भी मिल लेते हैं.
बोलिए बोलिए. महाराष्ट्र से ऑल इंडिया राइड है.
ऑल इंडिया कहाँ कहाँ घूम लिए?
हाँ जी. अभी तो पूरा नेपाल घूम लिए, अभी अयोध्या, वाराणसी, वाराणसी अभी जगन्नाथपुरी जा रहा हूँ.
अच्छा,
हाँ हाँ, ठीक ठीक रास्ता जा रहा है.
अभी पूरी जा रहे हो? मालूम है रास्ता?
हाँ जी, कोई बात
यूट्यूब में देखते जा रहे हो. चलो कोई बात नहीं, बढ़िया है.
मेहनत कर रहे हो.
मेहनत नहीं कर रहे हैं, सबको कुछ तो बता रहे हैं,
नहीं नहीं, अचीव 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 करिए, अचीव करिए,
ठीक है.
है ना?
कोई बात नहीं.
और आप यही क्या हो,
नहीं नहीं, हम लोग आगे से हैं, सौ किलोमीटर है आगे
हाँ हाँ, हम लोग इधर का उड़ीसा वाले आदमी हैं.
मतलब उड़ीसा से ही हो ना?
हाँ हाँ,
कोई दिक्कत उड़ीसा में?
उड़ीसा से.
नहीं,
ना ना, आपको कोई कुछ नहीं बोलेगा, कोई नहीं, कोई तकलीफ
जैसे कि
कुछ नहीं होगा
नहीं, कोई तकलीफ
कुछ नहीं होगा ना,
कोई
यहाँ, कुछ नहीं.
नहीं,
बस
कोई तकलीफ
उड़ीसा
संतुष्ट रहो.
पूरा एकदम बिंदास चलिए,
उड़ीसा से सेफ्टी जगह दुनिया में कहीं नहीं है,
शांत।
आपको कोई कुछ नहीं बोलेगा, लेकिन जंगल वाला जगह में मत रुकिएगा खाली.
कोई कुछ नहीं बोलेगा.
ठीक है
नहीं नहीं, जंगल में रुको चाहे में रुको, कोई दिक्कत नहीं है।
जहाँ खाना पीना सुविधा नहीं होगा तो वहाँ मत रुकिएगा,
ठीक है
उड़ीसा ऐसा शांत है ना
उससे पहले थोड़ा रुक जाइएगा पहले से.
पेट्रोल पंप सबसे सेफ्टी जगह है, है ना?
सेफ्टी के लिए।
यहाँ पर रहेगा पेट्रोल पंप आसपास में रहेगा.
ठीक है, फिर मिलते हैं.
ठीक है जी, thank you.
Okay okay.
तर मित्रांनो त्यांचं म्हणणं आहे आम्ही इथपासून शंभर किलोमीटर लांबचे आहे आणि तुला कुठलीच गोष्टीची कमी राहणार नाही, फक्त सेफ जागेवर थांब. ओडिसा सगळी सेफ जागा म्हणतात, तर असू शकते. ठीक आहे, चला जाऊया आपण समोर आता. तर मित्रांनो हे बघू शकता आपण असं काही पेट्रोल पंप आणि याच्यावर परमिशन काढली आणि इथं आपल्याला आज झोपायला जागा भेटली. आणि पहिले म्हणलं सगळ्यात पहिले आंघोळ करतो, फ्रेश होतो, कपडे घेऊन घेतले सोबत, कारण की मेन गोष्ट म्हणजे आंघोळ नाही केली मला बरं नाही वाटलं. दोन दिवस झाले आंघोळ नव्हती केली. चला आता आंघोळ करतो फटाफट. आणि कपडे कुठे ठेवू, कपडे कुठे ठेवू, कपडे कुठे ठेवू, बकेट घेऊन इकडे आंघोळ नको. हा संडासचा गड्डा वाटतं, इथंच करायला पुरतं. मी कपडे इकडे ठेवतो. ओके, कपडे आपली बॅग.
तर चला पटापट आंघोळ करतो. तर मित्रांनो हे बघा पेट्रोल पंपावर अशी काहीतरी जागा आहे, बंद पडेल ए टी एम आहे. याच्यामध्ये त्यानं ऑन करून दिलं आणि खोललं, अंदरे आलो. मलाही समजून नाही आलं मच्छर कुठून आले म्हणून. तर इचू काट्याच्याने मी टेंट लावून घेतो. टेंट लावायची गरज तर नाही, पण तरी बी असो लावलं की थोडं सेफ्टी राहते, बाकी काही नाही. इचुकाटा येऊ शकत नाही, बाकी काही नाही, कारण की थंडीचे दिवस आहे, इचुकाटा पण गरमी पाहिजे. चालते, लावून घेतो मी टेंट. दोन मिनटाचा विषय, टेंट लावणं काही मोठे त्रास नाही, पण जर काही इचुकाटा चावला तर जास्त त्रास होऊ शकते. तर दोन मिनटात मी टेंट लावून घेतो पहिले. ओके, तर चला अशी काहीतरी जागा टेंट लावल्यावर भेटतो. तर मित्रांनो हे बघा टेंट लावला आपण, आणि विषय असा होता मच्छर आहे म्हणून टेंट लावलं, बाकी काही विषय नाही. मच्छर गिच्छर येत नाही टेंटमध्ये, सगळ्या गोष्टी दरवाजा बंद करायला लागेल, मग काही आता. चला क्लिअर आहे आपलं टेंट, बाकी काही विषयच नाही. फटाफट अंदर घुसतो आता, एडिटिंग पण करायची व्हिडिओ, बाकी काही सामान तर नाही अंदर घ्यायसारखं. ओके चला आपली जागा. तर मित्रांनो टेंट वगैरे सगळं लावलं आणि त्यांनी जेवण पण आणून दिलं. ते बघा मी जेवण पण केलं आणि जे उरलं आहे ते ठेवून दिलं. ते बोलले की सकाळी ते खाजो, पण आता सध्या राहू दे, कारण की तुला सायकल जास्त चालवावं लागते याच्यानं. तर खूप भारी वाटलं याला भेटून. आणि यांना बाहेरून शटर लावून घेतलं, बघू शकता हे बघा, बाहेरून शटर लावून घेतलं याने. बोलले की सकाळी जेव्हा उठशील तेव्हा उठायच्या अगोदर आम्ही खोलून देऊ. तर चांगली गोष्ट आहे, आपल्या सेफ्टीसाठीच केलं त्यांना, असं काही विषय नाही. तर चला मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, हर हर महादेव.